नाही झाला, देवाला त्या गोष्टी लागतात. संताचं तसं नाही. संत म्हणते तुमच्याकडे ज्ञान नाही ना तरी ज्ञान आम्ही देतो, ऐक नाही. पै ते ज्ञान गा बरवे, जरी मनी आणावे तरी संतची या भजावे सर्वस्वेसी. तुम्हाला जर ज्ञान प्राप्त करायचं असेल तर संताकडे जाणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. दोन मार्गाचा आपण विचार केला. पहिला मार्ग असा होता की तुमची जी पात्रता आहे त्याचा आहे, आणि तुमच्याकडे जर ज्ञान नसेल तर संत तुम्हाला ज्ञान देतात, आहे की नाही? शिक्षण तुम्हाला संत देतात. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा, संताकडे ओघ काय आहे संताचा किंवा तुकाराम महाराजचा, याचा सगळ्यात मोठा कारण म्हणजे संतांची पूजा केलेलं हे देवाला आवडतं. म्हणून विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
आता बघा, आता समोर मला वाटतं मारुतीचं मंदिर आहे की नाही, हनुमानाचं मंदिर. आता तुम्ही कुठल्याही गावात जा, एखाद्या साध्या साध्या वस्तीवरती जा, तुम्हाला मारुतीचं मंदिर तिथं भेटेल. किती छोट्या वस्तीवर जा, मारुती कोण आहे? भक्त आहे, संत आहे, है की नाही? मारुती भक्त आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला रामाचं मंदिर नाही भेटणार, परंतु देवाला काय आवडतं? देवाला आवडतं भक्ताची स्तुती केलेली, देवाला आवडतं भक्ताची पूजा केलेली. म्हणून तुम्ही जर संताची पूजा केली तर काय होणार आहे? देव आपोआप खुश होणार आहे. म्हणजे एका दगडात काय होणार आहे? दोन देव भेटणार आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आता आपण देव भेटण्याचा, संत भेटण्यावर उपाय पहिला पर्याय सांगितला की बहु अवघड आहे संत भेटी पर्याय जगजेठी करुणा केली, किंवा हरिप्राप्तीसी उपाय धरावे तर संतांचे पाय. नाही, देवाकडे गेलं की संत भेटतात, हा पहिला उपाय. आणि दुसरा उपाय काय माहिती का? दुसरा उपाय हा आहे की तुम्हाला संत जर भेटायचे असेल तर अनंत जन्म पुण्य करावं लागेल. अनंत जन्माचं पुण्य, इतकं पुण्य करावं लागेल, इतकं पुण्य करावं लागेल की त्या पुण्याला सीमा नाही, तेव्हा तुम्हाला संत भेटतील. अभंगाच्या पहिल्या चरणात तुकाराम महाराज सांगतात,
पुण्य फळले बहुत दिवसा, पुण्य फळले बहुत दिवसा,
पुण्य फळले बहुत दिसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. तुकाराम महाराज म्हणतात की माझं जे मी पुण्य केलेलं आहे, वर्षानुवर्ष जन्मोनी जन्म, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले आणि तेव्हा ही कृपा झाली. कशाची? आम्हाला संत चरण भेटलं. संत चरण भेटण्यासाठी काय करावं लागतं? ते सदैव आर्त वाहती, संत भेटावेसे चित्ती. ते आर्त सदा वाहती, संत भेटावेसे चित्ती, तयापाशी त्यांचा ठाव आणि संत भेटीचा उपाव. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे तुम्हाला जर संतांची भेट घ्यायची असेल तर अखंडित संतांचं चिंतन तुम्हाला करावं लागेल. मला संतांची भेट घालून द्या, माझी संतांची भेट कधी होईल असं तुमच्या मनाला जर वाटत असेल तर तुमची संतांची भेट होईल. ह्याच परास्पर्श, हाच तुकाराम महाराज अभंग निळोबारायांनी स्वतःच्या मनात ठसवला. आणि निळोबारायांनी काय केलं? निळोबारायांनी अखंडित संतांचं भजन केलं. अखंडित देव संत मला भेटाव अशी त्यांनी आस मनी बाळली आणि त्यांना काय झालं? संत भेट झाली. कशी? होते बहुत दिवस अर्थ वागविले, होते बहुत दिवस अर्थ वागविले, होते बहुत दिवस अर्थ वागविले, आजी अकस्मात फळ देहू आले, दृष्टी देखिले श्री हरीची पाऊले, घेतले मागे जन्म त्यांचे सार्थक झाले हो, धन्य आनंदाची
सापडली वेळ.
निळोबाराय सांगतात होते दिवस अर्थ वागविले, आजी अकस्मात फळ देऊ आले, दृष्टी देखील श्री हरीची पाऊले, घेतले मागे जन्म त्यांचे सार्थक झाले हो, धन्य आनंदाची सापडली वेळ, तेने संत सज्जन भेटले कृपाळ, त्यांनी फेडियेला दृष्टीचा मळ, दृष्टी दाखविला, त्यांनी फेडियेला बुद्धीचा मळ, दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ हो. म्हणजे हजारो वर्षाची निळोबारायांना तुकाराम महाराजांची संगत प्राप्त झाली, त्यांचं शिष्यत्व प्राप्त झालं. हे कशामुळे प्राप्त झालं? हा हजारो वर्षांचं तप त्यांचं आहे, हजारो वर्षाचं पुण्य आहे, म्हणून निळोबारायांना त्यांचं शिष्यत्व प्राप्त झालं. विठ्ठल विठ्ठल. आता तुम्ही म्हणले ठीक आहे, संत भेटले, सगळं झालं, देव न भेटता आपण संताकडे गेलो, मग संताकडे जाऊन फायदा काय झाला आम्हाला, आहे की नाही? संताकडे जाऊन देवा इतकी ताकद आहे का संतामध्ये? तर आहे, देवापेक्षा जास्त आहे. म्हणजे देव काय म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात की संत पूजावे आरते, देव सारावे पारते, आहे की नाही? तुम्हाला जर असा प्रसंग आला तुमच्या पुढे, देव आणि भक्ताला निवडायचं ना, त्यावेळेस तुम्ही जर भक्ताला निवडलं तर देव सुद्धा तुमच्यावर जास्त प्रसन्न होईल. ही भावना तुकाराम महाराजची. मग संत काय करतात? संत चार गोष्टी आपल्या आयुष्यात करत असतात. पहिली गोष्ट म्हणजे संत तुम्हाला सांभाळतात. तुम्ही सांभाळिले संती निरविली भय खंती, आहे ना? संत तुम्हाला सांभाळतात. किंवा तुका मने वत्स धेनु वेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत, संत तुम्हाला सांभाळतात. दुसरी गोष्ट काय आहे? संत तुमचं हित करतात. सर, संत तुमचं हित करतात. अहितापासून काढिती, हित देऊनी वाढविती, नाही गा श्रुती परोती माऊली जगा, ऐक नाही? संत तुम्हाला तुमचं हित करतात. पहिली गोष्ट मी काय सांगितली? संत तुम्हाला सांभाळतात. दुसरी गोष्ट काय सांगितली? संत तुमचं हित करतात. तिसरी गोष्ट काय माहिती का? संत तुम्हाला जागवतात. आणि चौथी गोष्ट, संत तुम्हाला शिकवतात. विठ्ठल विठ्ठल. थोडा वेळ आहे, थोडासा मी 5-10 मिनिटं जास्त घेईन, पण सुंदर चिंतन आहे बरं का याच्यात. पहिला मुद्दा जो मी तुमच्या पुढे मांडलाय, संत तुम्हाला सांभाळतात. सांभाळणं म्हणजे दोन अर्थाने बघा, याच्यातच आहे दोन. मी आताही सांगितलं तुम्हाला, तुम्ही सांभाळिले संती निरविली भयखंती. पहिलं सांभाळणं म्हणजे कोणतं माहिती का? दोन अर्थाने सांभाळणं हा शब्द वापरतो. माये बापे सांभाळती लोभा कारणे पाळती, हे एक सांभाळ झाला. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत, याच प्रकाराचा सांभाळ नाही. आणि दुसरा सांभाळ कोणता आहे? जर तुम्ही मला सावरणं, सांभाळणं म्हणजे सावरणं या अर्थाने, आहे की नाही? तुम्ही सांभाळलं नसतं संतांनी मला, मी काहीतरी वेगळ्या मार्गाला गेलो असतो, आहे की नाही? दोन अर्थाने. मग या दोन्ही अर्थाचा संदर्भ आपण शिवाजी महाराजांशी लावू शकतो. तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांना दोन अर्थाने सांभाळलेलं आहे. पहिलं सांभाळणं म्हणजे काय माहिती का? जसं तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मज येती सांभाळीत, त्या अर्थाने म्हणजे कसं माहिती का? तुकाराम महाराजांच्या आणि शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला खूप सुंदर प्रसंग आहे. म्हणजे राजा व्हायचा असेल तुम्हाला तर संस्कार लागतात. आता खूप राजे झाले बरं का आपल्या जगामध्ये, खूप सारे राजे झाले. हा पर्व काळ आहे. तुमच्या सप्त्याची विशेष खासियत सांगू का तुम्हाला? अत्यंत सुंदर एक वैशिष्ट्य तुमच्या सप्त्याचं, इतके गुण मिळून आलेले या सप्त्यामध्ये. आणि विशेष ही जी पूर्ण लोकांचा उत्साह इतका सुंदर आहे. पहिला म्हणजे एक तर आता परवा दिवशी माघशुद्ध दशमीचा मुहूर्त आहे, है की नाही? तुकाराम महाराजाला स्वप्नात उपदेश झाला होता माघशुद्ध दशमीला, अत्यंत सुंदर, त्या अनुषंगाने हा अभंग सुंदर आहे. पहिली गोष्ट म्हणजे माघशुद्ध दशमीचा अत्यंत खूप सुंदर देहूला खूप मोठा कार्यक्रम या निमित्ताने असतो, पहिला तो एक मुद्दा. दुसरं म्हणजे त्याच दिवशी शिवजयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती त्याच दिवशी आली. तिसरा म्हणजे मला वाटतं जोग महाराजांच्या पुण्यतिथीचा पण हाच योग आहे. असा त्रिवेणी संगम, खूप सारे योग असू शकतात, परंतु तीन मी या अनुषंगाने सांगितले. अत्यंत सुंदर हा कार्यक्रम आहे, म्हणून संतांचं महत्व इथे विशद करतोय. तुकाराम महाराजांकडून काही गुण शिवाजी महाराजांनी घेतलेले बघा, थोडी अतिशयोक्ती वाटेल तुम्हाला पण सत्य येते. पहिली गोष्ट म्हणजे काय झालं, एकदा तुकाराम महाराज कीर्तनात होते, शिवाजी महाराज कीर्तनात येऊन बसले आणि शिवाजी महाराजांचे जे गनिम आहेत, शत्रू आहेत, त्या शत्रूंना कळालं की शिवाजी महाराज कीर्तनात बसले. त्या शत्रूंनी पूर्ण मंदिराला वेढा टाकला, कीर्तन चालू होतं. ते काय करायचे शत्रू, ते मंदिरात घुसायचे, मंदिरातून त्यांना बघायचं, अरे हा शिवाजी का, उचललं शिवाजी महाराजाला बाहेर घेऊन आले, तो दुसरा माणूस निघायचा. आणि नंतर सगळ्यांच्या लक्षात आलं कीर्तन संपल्यानंतर की हा गोंधळ चालू आहे की परकीय कोणीतरी परकीय जो गनिम येतोय शिवाजी महाराज उचलण्याचा प्रयत्न करतो आणि बाहेर घेऊन जातो. या पूर्ण गोंधळामध्ये शिवाजी महाराज निष्ठून गेले. परंतु यातून तुम्हाला सांगतो, तुकाराम महाराजांनी त्या चमत्कारिक पद्धतीने म्हणा, परंतु तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांनी त्यावेळेस वाचवलं म्हणजे काय, सांभाळलं. विठ्ठल विठ्ठल. बऱ्याचशा जणांना, वैज्ञानिक लोकांना हे पटणार नाही, तर याच्यापेक्षा आणखी एक सुंदर आहे, लौकिक अर्थाने झालं, परंतु खऱ्या अर्थाने विचाराच्या अर्थाने जर झालं तर शिवाजी महाराजांकडून दोन गुण तुकाराम महाराजांनी शिवाजी महाराजांनी घेतलेले. म्हणजे ते त्यांच्या जन्मजात असेलही, परंतु तुकाराम महाराजांच्या जीवनातून तो उपदेश घेऊ शकतात ते. पहिला म्हणजे स्त्री दाक्षिण्य. शिवाजी महाराजांनी आयुष्यभर स्त्रियांची इज्जत केलेली आहे, म्हणून त्या राजाला सगळ्यात मोठं मानलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मस्तक कोणापुढे ठेवायचं हे तुकाराम महाराजाकडून शिवाजी महाराज शिकलेले आहे. म्हणजे जेव्हा ती कल्याणच्या सुभेदाराची सून शिवाजी महाराजांपुढे उभा केली तेव्हा त्यांची नजर काय झाली शिवाजीची. मला तरी कधी वाटतं की आस्था परस्त्री समोर माझी नजर शिवाजी व्हावी असं मनाला वाटत असतं. इतकी सुंदर त्यावेळेस शिवाजी महाराजांनी ती एका कवीने खूप सुंदर रेखाटलेलं आहे की अशीच असती सुंदर आई असती, अशीच असती आई आमची सुंदर रूपमती, आम्हीही सुंदर झालो असतो बदले छत्रपती. असं कोण म्हणलं? शिवाजी महाराजांनी त्या काळात ते शब्दबद्ध केलेलं आहे कुठल्या तरी कवीने. हा जो गुण आलेला आहे तो कोणाकडून आलेला आहे? तुकाराम महाराजाकडून. किंवा शिवाजी महाराजांमध्ये असेल, परंतु तुकाराम महाराजांच्या चरित्रामध्ये तो एक साम्य गुण आहे. काय? तुकाराम महाराजाकडे जेव्हा तुकाराम महाराजांना आळ लावण्याकरता त्यांच्याकडे एक गणिका पाठवायला गेली, त्यावेळेस तुकाराम महाराजांचे शब्द काय होते?
जाईव तुम्हाते न करितायात, जाईव तुम्हाते न करितायात, आम्ही विष्णुदास तैसे न हो आम्ही विष्णुदास तैसे न हो.
बरविया नारी आम्हा रुक्माई समान, जाई हो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. आता अभंग थोडा बदला लागणार आपल्याला. आता विष्णुदास तैसे नव्हे. विठ्ठल विठ्ठल. अतिशय आजचं वातावरण जर आपण बघितलं, आज सुद्धा तुकाराम महाराजांचे, ज्ञानेश्वर महाराजांचे, शिवाजी महाराजांचे जे गुण आहेत, त्यांची जी वागणूक आहे, त्यांची जी क्रियादर्शन आहे, त्याच्याकडे जर आज आपण बघितलं ना, आज सुद्धा ते लागू पडतात. तुकाराम महाराजांनी जेव्हा त्यांच्या गाथा बुडवल्या होत्या तेव्हा 14 दिवस उपोषण केलं होतं. 14 दिवस उपोषणाची ताकद, जडी सहित वया जैशा तारी येलेला आहे, आहे की नाही? त्या उपोषणाची ताकद आहे. आज आपण बघतोय उपोषणाची ताकद आहे की नाही? अख्खा महाराष्ट्र 7 महिन्यापासून, 7 महिने झाले का, 5-6 महिने नुसता महाराष्ट्र झुलणं चालू आहे इकडं तिकडं. इतकं वातावरण हे कोणाचा कोणाचा जरांगे पाटील असेल, कोणी असेल, हा आदर्श कोणाचा आहे? तर त्या काळात तुकाराम महाराजांनी उपोषण केलं. उपोषणाची ताकद आहे. काही बोलायची गरज नाही, कोणाला शिवाय द्यायची गरज नाही, फक्त मनस्ताप करून घेतला ना तरी काय होतं, सगळे हादरून जातात, देव सुद्धा राहून जातो. त्या काळात देवाला हादरलं होतं तुकाराम महाराजांनी, आणि आज जरांगे पाटलांनी सरकारला हादरलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
माझा मुद्दा असा आहे, पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगेल, सांभाळणं दोन अर्थाने. एक तर तुम्हाला सांभाळणं म्हणजे काय, तुमचं संरक्षण करणं, दुसरं म्हणजे तुम्हाला चांगल्या मार्गाला लावणं. तुकाराम महाराजांकडून काही गोष्टी शिवाजी महाराजांनी घेतल्या, म्हणजे काहीतरी त्यांनी एकमेकाचं अनुकरण केलं, हे एक दृष्टिकोन आहे. पहिला कोणता, हित करतात, सांभाळतात. तिसरं जागवतात. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्ही जागा आहात.
जगदोगी जगदोगी जागे जाग बोलती, जगदोगी जगदोगी जागे जाग बोलती.
जगजोगी जगजोगी जाग जाग बोलत आहे ना, तुम्हाला जागृत करत राहतात. उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवे व्यथा जन्माच्या, धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी. तुम्हाला जायचं कुठे हा मूळ पत्ता तुकाराम महाराज सांगतात, आपला जाग करतात. तुकाराम महाराजांच्या आयुष्यातला एक सुंदर प्रसंग आहे बघा. गंगाराम मावळ नावाचे एक गृहस्थ आहेत, ते त्यांच्या 14 टाळकऱ्यांपैकी एक आहेत, बोडूस गावाचे. आणि त्या गंगाराम मावळांचं काय होतं, ते असे घरी झोपलेले होते, सकाळची वेळ झाली, त्यांच्या गंगाराम मावळ झोपले होते सकाळी, त्यांच्या ज्या लक्ष्मी त्यांनी सांगितलंय म्हणजे सगळ्या गायी आलेल्या आहेत पण आपली एक गाय आलीच नाही म्हणे. मग गंगाराम मावळ तेवढ्या रात्री निघले, आता एवढ्या रात्री कुठे येणार आहे, तरी पण त्यांनी दोन ते डोंगरा पाय खाली घातले आणि त्यांना एक रात्री मध्यरात्री एक माणूस भजन करताना दिसला. त्यांना वाटलं आता कोणाला सांगा बाबा हे. मग त्यांनी त्या भजन करणाऱ्या माणसाला विचारलं, म्हणे बाबा माझी म्हैस पाहिली का म्हणे तुम्ही. ते बाबा म्हणले अरे येड्या म्हैसीचा काय विचार करतो, देव पहावया करी वो साया साई नाही, तू म्हशीचं काय पाहतो. त्याला वाटलं हे बावळं आहे काय कोण, मी एक विचारतो हे एक सांगताय ऐक नाही. त्यांना म्हणलं बाबा तुम्ही माझी म्हैस सांगा म्हणे, रिकामा सल्ला नका देऊ मला. तू एक काम कर म्हणे, आता लय रात्र झाली, तू दमला असशील, तू घरी जाय म्हणे, तुझ्या घरी म्हैशी होऊन जाईल. त्याला वाटलं असंच असं नाही काहीतरी, हा दमला बी नव्हता खरंच, लय हिंडला लय फिरला. मग याला वाटलं जाऊ दे आता किती हिंडलो तर म्हैस काही सापडत नाही. हा करत आला घरी, घरी पाहतो तो गोठ्यात म्हैस. याच्या डोक्यात लख प्रकाश पडला. जागविती सांगतो आम्ही तुम्हाला, संत कसे सहज बोलणे हाची उपदेश करुणी सायास शिकविते. सहज बोलतात, तुम्हाला लई सांगत नाही. फक्त यांना काय सांगितलं, अरे काय याला म्हशीच्या नादी लागला, आपण सगळे म्हशीच्याच नादी लागलो. विठ्ठल विठ्ठल. त्याच्या डोक्यात लख प्रकाश पडला, त्याला घरात सुद्धा जा वाटलं. तर वाटतं अरे आपण मागितलं काय आहे की नाही, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसल आहे की नाही. म्हणजे माऊलीच्या खूप सुंदर ओव्या बघा, म्हणजे तुम्हाला ते सगळं उपलब्ध असते पण तुम्ही जात नाही त्याच्याकडं. काय पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदराआड, तरी त्या वेरणू गोचिड अशुद्ध काय नसेविती. का कमल कंदा आणि दरदुरी नांदनुक एकीची घरी, परी पराग सेवीजे भ्रमरी येरू चिखल चिवरे, ना तरी निदैवाच्या परिवारी रोह्या लुतर्या संसारी सहस्त्रवरी, परी उपवास करी वरी बैसुनी आहे की नाही. तैसा हृदयामध्ये मी रामू सर्व सुखाचा आरामू, तरी भ्रांतावरी भ्रांतासा कामू विषयावरी. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानवान लोक पुढे बसल्यावर बरं असतंय ते का ऐक नाही. विठ्ठल विठ्ठल.
म्हणजे त्याला तुमच्याकडं इतकं मोठं आहे, ऐक नाही, इतकं मोठं तुम्हाला भेटू शकतंय. आता जो गोचीड आहे आपल्याला सगळ्याला, म्हणजे मला कधी कधी संतांचं हे चांगलं वाटतंय बरं का, की एखादा माणूस आहे त्याला शिकवायची पद्धत खूप सुंदर आहे संतांची. शिकवायची पद्धत कशी, माऊलीचं जर आपण बघितलं, माऊलीने काय केलं, सेपरेट ग्रंथ तयार केलं प्रत्येकासाठी. तू लय ज्ञानी बाबा, मग तुला अनुभव अमृत घे, तू थोडा मुमुक्षी आहे तर तुला ज्ञानेश्वरी घे. एखादा म्हणला मला काहीच कळत नाही, तू फक्त मागं मागं काय म्हण, हरिपाठ म्हणे. ताकद सगळ्यांची सारखीच बरं का, किती ज्ञानी असू द्या, हरिपाठात तीच ताकद आहे, ती ज्ञानेश्वरीमध्ये तेच सगळे. आज मी सहज युट्यूबवर व्हिडिओ पाहिला, सहज पाहिला, मी आता पूर्ण नाही पाहिला त्याच्यामुळे मला त्याची कल्पना नाही, पण मणक्याचे आजार बरे करण्यासाठी ज्ञानेश्वरीतल्या कोणत्या ओव्या वाचाव्या असा आशयाचा तो व्हिडिओ होता. म्हणलं एवढी मंत्रासारखी ताकद नाही ज्ञानेश्वरी, ते तीच ताकद त्या हरिपाठ आहे नाही, हरिपाठात तीच ताकद आहे. हरिपाठी गेले ते निवांताचे राहिले, भ्रमर गुंतले समनकळीचे. सगळ्यात आपल्यासारख्याला जर काहीच नाही करता तर बस हरिपाठ पाठ करा, बस हरिपाठाचा आनंद घ्या, बस बाकी काही नाही. साधूचे संगती मनोमार्ग ते आकळावा श्रीपती येणे, पण ते सोपे सोपे मार्ग हरिपाठात सांगितलेले. आणि हरिपाठ अवघड पण तेवढा बरं का. काही गेलं विचारलं ना हरिपाठ, अरे मा सगळं म्हणता येतो मागून मला, पण माझ्या सिरियलच लक्षात राहत नाही. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम, सिरियल लक्षात राहिलं भाऊ 4-5 वर्ष त्यात हिंडावं लागतं. विठ्ठल विठ्ठल म्हणजे माऊलींचं जर बघितलं आपण, प्रत्येकासाठी वेगवेगळी ग्रंथ निर्मिती आहे तुमच्या बुद्धीच्या कुवतीनुसार, पण ज्ञानेश्वरीत तुमच्या बुद्धीच्या कुवतीनुसार ओव्या पण आहेत. एखादी ओवी समजा एखादा माणूस आहे, आता ह्याच समजा ओव्याचा जर आपण अनुषंगाने विचार केला, आता मी ज्या ओव्या सांगितल्या, पहिली ओवी काय आहे, गोचिडाची ओवी आहे. एखादा आता आपण सगळे शेतकरी आहेत, आपल्याला माहिती आहे गोचिड काय प्रकार आहे, पण एखादा मुंबईत राहणारा समजा 100 मजल्या फ्लॅटवर राहतो, त्याला काय माहीत गोचिड काय आहे? त्याला नाही माहीत ना गोचिड, त्याला काय माहीत राहील, ढेकणं माहीत राहील. ढेकणाचे पण उदाहरण आहेत बरेचसे, पण आपण गोचिडावर विचार करू. गोचिडाचं उदाहरण कोणाला समजतंय? आपल्यासारख्याला, जे शेतकरी करणाऱ्या लोकांना. आपल्याला वाटतं मला काय पागल गोचिड आहे, अरे दूध पिना शक्तिशाली होईना, पण ते काय पिन, रक्त पिन. आपण बी बऱ्याचशा म्हणतो अरे भाऊ सोडून दे ना, ते म्हणतो नाही नाही नाही, त्याला जमतच नाही, रात्री लागतच. त्याच पद्धतीनं म्हणजे आपल्या सगळं जवळ आहे, उपलब्ध आहे, आपल्या हृदयातच देव आहे, पण आपण काय करतोय, इकडं तिकडे हिंडत बसलोय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
ह्याच थोडासा धागा पकडून मी पुढे सांगतो बघा, की 2-3 मुद्दे झाले आपले. हित करणं संताचं काम आहे, सांभाळणं संताचं काम आहे. तिसरा मुद्दा काय सांगितलं मी, जागविती, हा तिसरा मुद्दा आहे. आणि चौथा मुद्दा जो आहे तो शिकविती आहे. तुकाराम महाराज शिकवतात. शिकवण्याचे 2 प्रकार आहेत बघा. पहिलं जे शिकवणं आहे ते उपदेश करतात. आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश
वा वा वा, खूप सुंदर गुणीजन मंडळी बरं का सगळी. मी आता नाव घ्यायचं म्हणलं ना, सगळ्याचे नाव घ्यायला वेळ लागत होता, त्याच्यामुळे मी मोजक्या लोकांचे नाव घेतले. खूप सुंदर प्रमाणे बघा. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन शुद्ध व्हावे. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार आणि फार काय शिकवावे, ऐक नाही? तुम्हाला ज्याच्यातून लाभ होतो ते करा, रिकामे धंदे कशाला करता. तुकाराम महाराजांनी हेच सांगितलंय. शिकवण्याच्या दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. पहिली शिकवायची पद्धत, तुकाराम महाराजांनी लोकांना उपदेश केला, सांगितलंय बाबा असं करा, बाबा तसं नका करू. एक संतांची खासियत आहे बघा, ज्यांनी तुमचं हित होईल त्याच गोष्टी संतांनी सांगितल्या. ज्या गोष्टी तुमचं हित होणार नाही किंवा ज्या गोष्टी तुम्हाला अनावश्यक आहे, ज्या लागत नाही, त्या संतांनी सांगितल्या देखील नाही, आहे की नाही? ज्या गोष्टी नको, विषयाची परीक्षा कशाला घ्यायची, ते नाही सांगितलं संतांनी, आहे की नाही? म्हणजे पहिला महत्वाचा मुद्दा की तुम्हाला हित देऊन सांगितलं, तुम्हाला तोंडाने उपदेश करून सांगितलं, बाबा तुम्ही असं वागा, असं करा, तसं करा. आणि दुसरा प्रकार जो सांगितला ना, तो कृतीतून सांगितला, आहे की नाही? कृतीने अर्भकासाठी पंते हाती धरली पाठी, तैसे संत जगी क्रिया करून दाविती, आहे की नाही? संत काय करतात, प्रत्येक वेळेस डोकं नाही लावीत बसत एखादा माणूस, प्रत्येकाला डोकं नाही लावीत बसत. आता समजा आपल्या प्रधानमंत्रीचं जर उदाहरण घेतलं, त्यांनी रिकामं सांगितलं लोकांना झाडू घेऊन बसा, त्यांनी स्वतः झाडू घेतला, झाडू काढवलं. आता राम मंदिराचं जेव्हा उद्घाटन झालं ना, तेव्हा काळाराम मंदिराला पंतप्रधान मोदी आले होते. मोदींनी कोणाला नाही सांगितलं, फक्त 5-6 फोटो काढले मस्त झाडताना. प्रत्येक गावामध्ये मोहीम आदल्या दिवशी, ज्या दिवशी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होती ना, प्रत्येक गावन गाव साफ झाले. हे कशाचा परिणाम आहे? फक्त कृतीचा परिणाम, एक शब्द बोलायचं काम नाही. बऱ्याचशा ठिकाणी कृती ही हजारो शब्दांपेक्षा जास्त प्रभावी असते. विठ्ठल विठ्ठल. मग कृती करून दाखवणं म्हणजे काय? स्वतः प्रत्येक एखादी गोष्ट स्वतः करून दाखवणं म्हणजे काय? कृती करून दाखवणं. आणि आजच्या अभंगामध्ये तुकाराम महाराज आपल्याला उपदेशच करताय, परंतु त्यांच्या कृतीमधून तो उपदेश करताय. पुण्य फळले बहुत दिसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. तुकाराम महाराज काय म्हणतात? तुकाराम महाराजांना हेच अपेक्षित आहे की आपण पुण्य केलं पाहिजे, आपण चांगलं वागलं पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला काय वाटतंय, मला आम्ही दरवर्षी सप्त्याची पंगत देतो, महाराजाला पाकिट आम्ही देतो, आहे की नाही, कीर्तनाला येऊन बसतो, पण आमचं काय लईच फिरलेलं आहे बाबा वारं. अरे असं नाहीये, लोकांचे जन्मोजन्म याच्यात गेले ना. तुम्हाला सगळ्यात मोठं काय झालं? नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तमची गती, देवची होईन म्हणती, ऐक नाही? तुम्हाला ही गोष्ट म्हणजे तुम्हाला सगळ्या जागा एवढे जेवढे मंडपात बसलेले लोक आहे तुम्ही सगळे पुण्यमान समजा स्वतःला, सगळे पुण्यमान. या मंडपात बसून येऊन बसायला सुद्धा लय मोठं पुण्य लागत. ऐरे गैरेचं हे काम नाही, प्रत्येकाला नाही ना. बरेचसे लोक घरी काय करत असतील, झोपत असतील. झोपत नाही का तुम्ही कधी? कोण इथं माणूस जे झोपला नाही कधी? म्हणजे झोप काय लगे जागा वेगळी का? पण तुम्हाला झोपावं वाटणं म्हणजे तुमचं पाप याला आडवं येत आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे मला कधी वाटतं कीर्तनात येऊन झोपलेला माणूस पुण्यवान आहे बरं का. तुम्हाला जर वाटतं ना बाबा लई झोप येऊ राहिली तर, आणि खरं ना पुण्याचा भाग आहे हा. काही काही लोक कीर्तनात येऊन झोपतात आणि काही काही लोकांना असं वाटतं की मला झोप येत नाही बाबा घरी, तर त्यांनी कीर्तनात येऊन बसावं, मला असं वाटतं त्यांना तिथं झोप येईल, आहे की नाही. मला विनोदाचा भाग सोडून द्या, मला फक्त महत्वाचा हा मुद्दा मांडायचा आहे की संत काय करतात, संत त्यांच्या कृतीतून दाखवतात. काय संत मग तुकाराम महाराज काय सांगतात, मी कृती काय केलेली आहे, मी कृती दुसरी काय केलेली नाही, मी फक्त काय केलेलं आहे, मी हे माझं जे पुण्य साठलं होतं वर्षानुवर्ष, जे जे झाले अवतार तुका त्यांच्या बरोबर, प्रत्येक अवतारात तुकाराम महाराज सोबत होते, आहे की नाही. अंगदाचा अवतार असेल, नामदेव असतील किंवा तुकाराम महाराजाचा शेवटचा अवतार, तुपातला अवतार म्हणतात तुकाराम महाराज, म्हणजे पाचवा अवतार आहे तुकाराम महाराजाचा. तर या पाचव्या अवतारात तुकाराम महाराजांनी कधीच देवाकडे काही मागणी केली नाही. मनसी मागा काही काही, ऐक नाही, माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. देवाने सांगितलं आम्ही मागणारे नाहीयेत, आम्ही काय मागणारे वाटले, काही मागणे आम्हा अनुचित, ऐक नाही. कधी कधी तुम्हाला सांगतो, मागायचं नसतं, मागितल्याने तुमची किंमत वाढत असते. बघा, जो जावई वारंवार सासरवाडीला जाऊन त्याची किंमत नाही राहत तिथं, कधीच नाही. सासरवाडीवाल्याला म्हणायचं नाही वर्षभर काही, चांगला धोंडा आला का मग म्हणायचं मी येत नाही राव तुमच्याकडे, म्हणजे तुमची खातरदारी होत असते बरं का. म्हणजे तुम्ही तुमची स्वतःहून जर पांचटपणा करून घेतला नाही तर तुमची किंमत राहत असते. विठ्ठल विठ्ठल. मग इथं काय आहे, तुकाराम महाराज क्रिया करून दाखवतायत, तुकाराम महाराज सांगतायत की बाबा माझा जो पूर्वजन्माचा भाग आहे त्या पूर्वजन्माच्या भागातून मला काय झालं, संतचरण प्राप्त झालं. बरं तुकाराम महाराज तुम्हाला संतचरण प्राप्त झालं, मग याचा तुमच्या आयुष्यात फायदा काय झाला?
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, बोला बोला, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, दुःखाचे साकडे, भव दुःखाचे साकडे, कोंदाटले पुढे, कोंदाटले पुढे. परब्रह्म सावळे सावळे, परब्रह्म सावळे, हो परब्रह्म सावळे सावळे, परब्रह्म सावळे. आधी फिटले माझे गोडे, आधी फिटले माझे गोडे, आधी फिटले माझे गोडे.
रखुमाई.
रखुमाई.
टाळी वाजवा, भजन करा.